नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस तपास करतात. गुन्ह्यामध्ये ज्या वस्तू जखमींना मारण्यासाठी वापरलेल्या असतात, तर त्या जप्त करण्याच्या दृष्टीने अ, पोलीस आरोपीकडे चौकशी करतात आणि त्या वस्तू जप्त करण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा या वस्तू ज्या आहेत त्या आरोपीकडे विचारणा केल्यानंतर आरोपी सांगतो की मी अमुक अमुक ठिकाणी ती वस्तू जी आहे ती लपवून ठेवलेली आहे आणि मी ती तुम्हाला दाखवतो. त्या अनुषंगानं त्यांचं मेमोरंडम आरोपीचं घेतलं जातं आणि पंचासमक्ष त्या ठिकाणी जाऊन ती वस्तू जप्त करून त्याचा पंचनामा केला जातो. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे दोन हजार तीन सालातील, जो दोन हजार तीन क्रिमिनल लॉ जर्नल पान नंबर तेवीस झिरो तीन यावर रिपोर्टेड झालेला आहे आणि या केसमधील अ, केसचा नंबर आहे क्रिमिनल अपील नंबर सहाशे पंच्याऐंशी दोन हजार एक असा आहे. नऊ चार दोन हजार तीनचा हा निकाल आहे. आणि अ, आपण जर पाहिलं तर या केसमध्ये पार्टीचं जे नाव आहे ते पार्टीचं नाव आहे सलीम अख्तर उर्फ मोटा, विरुद्ध हे अपेलंट होते आणि विरुद्ध स्टेट ऑफ उत्तर प्रदेश रिस रिस्पॉन्डंट होते. तर या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो न्यायनिर्णय आहे तो जुन्या एव्हिडन्स ॲक्ट सत्तावीस प्रमाणे आहे रिकव्हरीच्या अनुषंगानं. तर मी हेडनोट जी आहे त्याची ती वाचून दाखवतो आणि त्याचं आपण स्पष्टीकरण थोडंसं पाहूया, म्हणजे अ, विषय जो आहे तो आपल्या लक्षात येईल. तर याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की सेक्शन ट्वेंटी सेवन म्हणजे सत्तावीस of the Evidence Act, recovery of arms and ammunitions, म्हणजे जे त्या गुन्ह्यातील वापरण्यात आलेल्या वस्तू होत्या त्याच्या रिकव्हरीबद्दल, place of recovery very near to the locality, म्हणजे अ, जे ते ठिकाण होतं ज्या ठिकाणावरून त्या वस्तू जप्त करण्यात आल्या असं पोलिसांचं म्हणणं होतं, पंचनामा केला असं पोलिसांचं म्हणणं होतं, तर त्या ते जे ठिकाण आहे ते राहत्या वस्तीचं ठिकाण होतं. आणि no witness from locality summoned, म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आरोपीने तुम्हाला सांगितलं की मी या या वस्तूने मारहाण केलेली आहे, ती मी या या ठिकाणी ठेवलेली आहे, ते ठिकाण आजूबाजूला लोकवस्तीचं ठिकाण आहे, तुम्ही आरोपीला घेऊन तिथे गेलात, पंचांना घेऊन तिथे गेलात, परंतु जर त्या ठिकाणावरून तुम्ही ती वस्तू जर जप्त केलेली आहे असं म्हणणं आहे सरकार पक्षाचं, तर ज्या ठिकाणावरून ती वस्तू जप्त केली ते आजूबाजूला तिथे लोक राहत आहेत, तर तिथल्या कुणाचा जबाब घेतलेला नाही. म्हणजे की बाबा आम्हाला इथं ही वस्तू आम्ही आल्यानंतर आम्हाला मिळून आली किंवा त्या लोकांच्या समक्ष ही वस्तू जी आहे ती जप्त करण्यात आली किंवा तिथल्या लोकांच्या समक्ष हा जो आहे तो पंचनामा करण्यात आला, अशा स्वरूपाचा कोणताही पुरावा त्या केसमध्ये माननीय कोर्टासमोर आलेला नव्हता. पुढं असं म्हटलेलं आहे की no witness from the locality summoned, recovery witnessed by a photographer who was Frequent visitor to the police station. एक फोटोग्राफर सोबत होता, पंच होते आणि तो फोटोग्राफर ही असा होता की तो पोलीस स्टेशनच्या कोणत्याही गुन्ह्याच्या संदर्भामध्ये कुठं अपघात झाला किंवा कोणता गुन्हा घडला तर तो फोटोग्राफर नेहमी पोलिसांसोबत जात असे. तर तो एक फोटोग्राफर होता असं यामध्ये म्हटलेलं आहे. पुढं त्याच्यामध्ये म्हणले, frequent visitor of the police station, he was not only intimate but also, त्याच्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की but also obliged to police, म्हणजे तो नेहमीचाच फोटोग्राफर तिथं जाणारा असल्यामुळं तो पोलीस जे म्हणतील तेच करणारा होता, तो स्वतंत्र साक्षीदार नव्हता. त्यामुळं रिकव्हरी जी आहे, जी जप्ती केलेली आहे, तर ती जप्ती ही संशयास्पद आहे असं माननीय कोर्ट सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, त्याच्यामध्ये घातक असं शस्त्र जे आहे ते होतं की एक वस्तू आहे, गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपीला घेऊन तिथं पोलीस गेलेले आहेत, ते लोकवस्तीचं ठिकाण आहे, परंतु तिथल्या कोणाचाच जबाब नाही, त्यामुळं त्या ठिकाणावरून ती वस्तू जप्त केली हे संशयास्पद आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे आणि त्या केसमधून त्या आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की फौजदारी प्रकरणांमध्ये असं म्हटलं जातं की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, परंतु एका निरपराधाला शिक्षा झाली नाही पाहिजे. आणि whenever there is a doubt, the benefit of doubt is always goes to the accused. म्हणजे संपूर्ण जी केस असते ती तर ती संपूर्ण केस ही सरकार पक्षाने सिद्ध करायची असते आणि आरोपीने त्या केसमध्ये कोणकोणत्या त्रुटी आहेत, आरोपी विरुद्ध पुरावा जो आहे तो कसा सबळ नाही, आणि आरोपीने हे दाखवायचं असतं की there is no chain of evidence against the accused. म्हणजे चेन जी आहे ती जुळत नाही, चेन कुठेतरी ब्रेक होते. सरकार पक्षाच्या केसमध्ये संशय आहे, आरोपीला खोट्या पद्धतीने त्या केसमध्ये गुंतवलेलं आहे आणि बऱ्याच वेळा अनेक आरोपींना खोटेपणाने सुद्धा केसमध्ये गुंतवलं जातं आणि त्यावेळी अशा प्रकारच्या ज्या त्रुटी असतात, अशा प्रकारचे जे लॅक्युनाज असतात, याच्यामुळं आरोपीची जी आहे ती निर्दोष मुक्तता होते. त्यामुळं रिकव्हरीच्या अनुषंगानं ज्या ठिकाणी रिकव्हरी करायची असेल आणि ते जर प्लेस जर लोकॅलिटीचा असेल, म्हणजे राहण्याचं बरीचशी लोकं आजूबाजूला राहत असतील तर सुद्धा तिथल्या लोकांचे जबाब घेणं हे अपेक्षित आहे असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा.
आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरफुल बटन दिसत असेल लेफ्ट साईडला, तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत आणि आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईल आणि पेजला, तर फॉलो करा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी खूप अनमोल असतो, आमचा उत्साह वाढवणारा असतो. नमस्कार, धन्यवाद.